आई रात्रभर कोणाशी बोलते याचा संशय दोन्हीही मुलांमध्ये जागा झाला. ही घटना गुजरातच्या कच्छ जिल्ह्यातील नानाकाडी या गावात घडली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ माजली. पोलिसांनी दोन्हीही मुलांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांच्या चौकशीत समोर आलं की मोठा मुलगा एकोणीस वर्षाचा आहे, तर धाकटा मुलगा अल्पवयीन आहे. दोन्ही मुलांना आईच्या वागण्यावरून नाराजी होती. रात्री उशिरा फोनवर आई बोलत असे आणि घरकामाकडे दुर्लक्ष करत असे, त्यामुळे त्यांच्यात संशय निर्माण झाला होता. घटनेच्या रात्री मुलांनी आईला फोनवर बोलताना पाहिलं आणि रागाच्या भरात तिचा गळा दाबून हत्या केली. या चाळीस वर्षीय महिलेचा पती जेव्हा गुरंढोरं पाळण्यासाठी बाहेर गेला होता. पोलिसांच्या माहितीनुसार या जोडप्याचे वीस वर्षापूर्वी लग्न झाले होते, परंतु मागील महिन्यात महिला पतीपासून वेगळी राहू लागली होती, ज्यामुळे मुलांचा संशय वाढला. हत्या केल्यानंतर दोन्ही मुलांनी रात्र शेतात घालवली आणि सकाळपर्यंत तिथेच राहिले. पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे तीन एक आणि चोपन्न इतर कलमानुसार गुन्हा दाखल केलाय. दोन्ही मुलांची सखोल चौकशी सुरू आहे.